या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्हा सरकारी वकील डॉक्टर प्रदीपसिंग राजपूत यांचा सोलापुरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती अर्थातच मार्केट यार्ड येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आला. या विशेष सत्काराप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीपसिंग राजपूत यांच्या कार्याचं गुणगान केलं. तसंच त्यांचं कार्यकर्तृत्व आणि विधी क्षेत्रातील त्यांचं असलेलं योगदान याबाबत अनेकांनी त्यांना यावेळी धन्यवाद देत शुभेच्छा देखील दिल्या. याप्रसंगी राजू हौशेट्टी, गिरीश अक्कलकोटे, अरविंद सल्लक्की, बाबा गायगवळी, सुधीर गावडे, तुकाराम बंदीछोडे, तुषार आवजे तसंच राजू हौशेट्टी आणि मित्र परिवार उपस्थित होते. केलेल्या या विशेष सत्काराबद्दल ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीपसिंग राजपूत यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानत धन्यवाद दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.